नमस्कार सर्वांना. आज आली कोथिंबीर न्यायला. कोथिंबीर किती महाग झाली बघा. ह्याला पर फुलं आल्यात तरी पण आम्ही चालवली.
चाळीस रुपयाला.
चाळीस रुपयाला एक.
हम्म.
काय घ्यायचं तर सोपं नाही
ही चाळीस रुपयाला, ही पन्नास रुपयाला.
बघा.
लय महाग झाली कोथंबीर.
कोथिंबीर लय महाग आहे, त्याच्यामुळं काय आहे. आणि आलोय सगळं आता रानात. बर्थडे सेलिब्रेशन झालं आताच आणि रानात आली कोथिंबीर न्यायला. तुम्ही म्हणता रानातले व्हिडिओ, आता रानात यायला होतच नाही तर कवा यायचं रानात? दिवसभर तीच चालतंय आमचं. तुपाचं पॅकिंग, पनीरचं पॅकिंग, खव्याचं पॅकिंग, हीच चालतंय का हो ताराबाई?
हा.
आम्हाला रानात यायचं होत नाही. आणि आता कवा रानात आता त्याला एक दिवस स्पेशल रानात यावं लागेल. असे सात आठ दहा व्हिडिओ काढून ठेवती <laughs> आणि एक एक सोडती.
हम्म.
रानातले व्हिडिओ आवडते त्यांना म्हण.
सकाळचं यावं लागल.
हां, त्यामुळेच की लवकर सकाळ सकाळ
लवकर सकाळ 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 यायचं, व्यायाम ही चालायला असं.
चाल. आता व्यायामच खूप होतोय आमचा. काय आमचं यश चाल चाललंय आता खेळायचं काम. सारखा बॅट अन बॉल. कुत्र्याला पण दाप लागली आपल्यावर येऊन.
मग काय.
नाही पडत आम्हाला माहिती. आलो बी घरी. रानच कुठे लय लांब आहे होय.
मग काय.
पप्पा आलत का यश? होय र, जाऊ आता.
शेंग बी आणली का?
आणली की तू उद्या तिकडची शेंगा आणि हे आणू आपण. पा हाय की तुम्हाला बी गावन कालवणार तिकडं
बामणाच्या माळ्यात.
नाही, इथंच आहे की शेंगा आणि पात आहे कांद्याची.
हा, इथंच आहे. बर बर, उद्या आण.
घेवड्याच्या शेंगा बी छान आल्यात हा, मस्त अशा शेंगा. काय कोण आहे दिदूबाई? काय करती बाळा? काय करती या? काय करती म्हण? घड्याळ आली तिथंच ठेवून. घड्याळ आणते तिकडून. चाललंय खेळायचं ह्याच काय. पप्पाला फोन कर, पप्पा याय नाहीत अजून, कुठे गेल्यात काय माहित. तिकडं गुरांचा टायमिंग झाला आता, गुरांचं चाललंय बघू शकता.
गिफ्ट दिले मिस्टरांनी आमच्या, बघितलं बर्थडे गिफ्ट. चला आता बघूया घरातलं खाय स्वयंपाक पाणी बघायचं, आता स्वयंपाक बनवायचा. बघू शकता साफसफाई बघा आमची मधुरा तिकडं पाणी मार कडला येते खत असं झाडल्यावर चांगलं दिसत. तिकडलं लोटाय पाहिजे जरा. हा पाणी बिणी मारलेलं जाऊ किती माणसं मला धावतोय सर.
चॅनल कोणाचं आहे?
मला लय ठेवलंय. आणि दीदी मग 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 झाडत आली. भाऊ ठीक आहे, तू कसं काय करतोय येड्यासारखं? बसून वाकून नाही झाडत, बसून चांगलं झाड मी झाडते बसून. ठीक आहे ना बाळा? तू काय करतो?
व्हिडिओ व्हिडिओ हो, माझ्या अंगावर ताईने बघ पाणी उडावलं.
हा व्हिडिओ काढ. कोणी
ताईने.
मग काय होतं उन्हाळा दोन किलो नाही लाज. हा त्याचं झालं कामच.
त्याला येतं वय.
मछली गई पानी में, इसको इंग्लिश में कैसे बोलते हैं?
हा
मछली गई पानी में, इसको चपक चपक, इसको इंग्लिश में कैसे कहते?
हा, तू तू सांग रे, सांग रे. काय?
मछली गई पानी में छपक छपक.
आता आम्ही एक व्हिडिओ बघितला, लय भारी वाटत.
<laughs> माझ्याच मित्राचा होता.
मी तर लय हसली.
तू म्हण मला, मछली गई इसको इंग्लिश में क्या बोलते हैं?
हाँ, मछली गई पानी में, इसको इंग्लिश में क्या बोलते हैं?
म्हण. मछली गई पानी में छपक छपक, इसे कहते हैं.
इंग्लिश मध्ये?
हाँ.
अरे इंग्लिश मध्ये म्हण.
इंग्लिश मध्ये वय, फिश गई पानी में.
हा, बसून बघ कसं छान येतंय का
थ्री सिक्स्टी
नाही?
थ्री सिक्स्टी गोल फिरते आपण.
हा
थ्री सिक्स्टी सगळ्या बाजूला फिरायला येते का नाही?
हा, फिरा येतं. हा, Bye bye.
Bye bye.